लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदानाला आता सुरुवात झाली आहे. अकोला मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होणार आहे. महाविकास आघाडीकडून डॉक्टर अभय पाटील, भाजपकडून अनुप धोत्रे तर वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर हेच मोठ्या मताधिक्यानं बाजी मारतील असा विश्वास देखील वंचित बहुजन आघाडीचे पश्चिम विदर्भ अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ देवळे यांनी व्यक्त केला आहे.
आपल्याला माहीतच आहे, अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये वाशिम जिल्ह्यातील दोन तालुके येतात, ते म्हणजे रिसोड आणि मालेगाव. मागच्या पंधरा दिवसापासून वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे रात्रंदिवस वाशिम जिल्ह्यातील हे रिसोड आणि मालेगावमध्ये कार्य करत आहे. आणि नक्कीच यावर्षी आम्ही जे बहुजन समाज आहे, मुस्लिम समाज आहे, जो इतर पक्षाशी जोडलेला होता, त्या पक्षाला आम्ही वंचित बहुजन आघाडीसोबत जोडण्यात यावेळेस नक्कीच आम्ही हंड्रेड टक्के शंभर टक्के सक्सेसफुल राहिलेलो आहोत.
अ, सर, अ, तिरंगी लढत आहे अकोल्यामध्ये. एकीकडे अ, अभय पाटील आहेत, दुसरीकडे अनुप धोत्रे आहेत आणि प्रकाश आंबेडकर आहेत. कशा पद्धतीचं अ, असणार आहे?
आपल्याला सांगायचं म्हणजे तिरंगी लढतीमध्येच आम्ही वंचित बहुजन आघाडीचे माननीय बाळासाहेब आंबेडकर हे विजयी होण्याचे जास्त चान्सेस आहे. दुहेरी लढतीमध्ये मताचं ध्रुवीकरण होते, परंतु ति तिरंगी लढतीमध्ये आमची जी वंचित बहुजन आघाडीचे नेते आहे हे शंभर टक्के यावेळेस निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
किती मताधिक्याने अ, तुमचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास आहे?
आमचा असा अंदाज आहे की अकोला लोकसभा मतदारसंघाची जी विजयी सीट आहे ही सव्वा चार लाखाच्या जवळपास राहील आणि नक्कीच बाळासाहेब आंबेडकरांना हे पावणे पाच ते पाच लाखाच्या दरम्यान मतदान मिळतील अशी आम्हाला आशा आहे. धन्यवाद.